सभापती महोदय, मुळातच 19 नाही 21 आहेत महामंडळ ची पूर्ण यादी हा विजयंतीची आहेत, तर OBCच्या आणि त्या सगळ्या मिळून 21 आहेत. आणि जसं आता अभिजित वंजारेंनी सांगितलं की जी निधी जो दिला जातोय तो खरंच कमी प्रमाणातला निधी आहे, तर तो निधी आपण वाढवून देणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, कारण एवढ्या निधीमध्ये होणार नाही. आणि आपण त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, कारण प्रत्येकाला ह्याची माहिती नसते, तर आपण जाहिरात किंवा कशा पद्धतीने आपण त्यांच्यापर्यंत या योजना पोहोचवणार आहात, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मुख्यमंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, आपल्याला कल्पना आहे की आपल्या राज्यामध्ये OBC समाजाच्या कल्याणाकरता आपण एक महामंडळ एक कंपनीच्या रूपानं सुरू केलं होतं. मध्यंतरीच्या काळात असं लक्षात आलं की OBC समाज हा 350 वेगवेगळ्या घटकांचा मिळून एक समाज झालेला आहे आणि यातले अनेक घटक असे आहेत की जे अजूनही दुर्लक्षित आहेत. म्हणजे आपण काही समाजातले काही जाती अशा आहेत की ज्यांच्यात जागृती आली आहे, त्यामुळे त्यांना आपल्या योजना माहिती आहे, त्यांना आपल्याकरता केलेल्या तरतुदी माहिती आहेत. तर काही असेही समाज आहेत की संख्या त्यांची एक सायझेबल आहे, पण तरी देखील पाहिजे त्या प्रमाणात बेनिफिट्स त्यांच्यापर्यंत पोचले नाहीत. आणि म्हणून मग आपण हा निर्णय घेतला की काही लक्षित घटक आपण तयार करायचे आणि हे लक्षित घटक तयार केले तर त्यांच्यापर्यंत या योजना आपल्याला पोचवता येतील. आणि म्हणून या कंपनीच्या अंतर्गत लक्षित घटकांच्या उपकंपन्या आपण तयार केल्या, ही छोटी छोटी महामंडळं तयार केली. त्याच्या पाठीमागची भूमिका अशी होती की एखाद्या समाजाला लक्षित घटक म्हणून त्या ठिकाणी त्याचं महामंडळ तयार केलं तर आत्ता जे आपलं ओरिजिनल महामंडळ आहे त्याच्या योजनांचा फायदा ते घेत नाही. योजना सगळ्यांकरता सारख्या आहेत, पण त्याची जी बॉडी होईल, त्याचे प्रत्येक समाजाची त्या ठिकाणी ॲक्टिव्हिस्ट लोक आहेत, तर ते त्या लक्षित घटकाच्या माध्यमातून या सगळ्या योजना आपल्या समाजापर्यंत पोचवतील. आणि मग याच्यामध्ये एक अजून विषय होता की काही योजना अशा पण आपल्याला तयार कराव्या लागणार आहेत की याच्यामध्ये प्रोफेशनवर आधारित काही समाज आहेत OBCमध्ये, तर त्या प्रोफेशनला लक्षित घटक समजून आपल्याला कशी योजना तयार करता येईल या आधारावर आपण हे जे काही महामंडळ आहेत ते तयार केले. पहिल्या टप्प्यामध्ये महामंडळ कार्यान्वित करायची होती, त्याकरता त्याचं IT infrastructure आपण तयार केलं. कारण शेवटी महामंडळ तयार करायचं म्हणजे खूप पॅराफर्नेलिया तयार करण्यापेक्षा आपण हा निर्णय घेतला की लीन आणि थीन अशा प्रकारची महामंडळ तयार झाली पाहिजे, नाहीतर कर्जापेक्षा पगारावर जास्त पैसा अशी पद्धत होऊ नये. आणि म्हणून त्या महामंडळाचं IT infrastructure तयार केलं.
त्याच्या वेबसाईट्स आपण तयार केल्या, त्याच्यावरनं योजना देण्याची सुरुवात आपण केली. आणि आता पहिल्या टप्प्यामध्ये, कारण या उपकंपन्या आहेत, तर याच्यावर आपण प्रमुख म्हणून सरकारचे अधिकारीच दिले. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या त्या समाजाचे लोक आपण त्याच्यावर अपॉइंट करणार आहोत, कारण आपल्याला जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करतो त्यावेळी आपल्याला डायरेक्टरची नावं द्यावी लागतात. तर ती पहिल्यांदा डायरेक्टरची जी नावं दिली आहेत ते सगळे सरकारी अधिकारी आपण दिले आहेत. त्याच्यामुळे आता हे घटित झालेलं आहे. सन्माननीय मंत्री महोदयांनी स्वतः खूप लक्ष घालून याकरता एक मोठं ऑफिस आता तयार करतायत. एकत्रितपणे या सगळ्या उपकंपन्या या त्या एकाच ऑफिसमध्ये असतील, जिथे मेन कंपनी पण असेल, म्हणजे मुख्य महामंडळ आणि लक्षित घटकांची महामंडळ ही सगळी त्या ठिकाणी एकत्रित असतील. आणि मग या ज्या योजना लागू केलेल्या आहेत या सगळ्या योजना ऑनलाईन पद्धतीने आपल्याला त्या अप्लाय करता येतील आणि त्याच्यावर कारवाई करता येईल. आता याच्यामध्ये पूर्वीच्या कार्यपद्धतीत आणि आताच्या कार्यपद्धतीत बदल काय आहे, म्हणजे जसं वंजारी साहेबांनी म्हटलं किंवा ताईंनी म्हटलं 50 कोटी रुपये ते आपण देऊ, ती अडचण नाही आहे. पूर्वी आपली महामंडळ जी होती या महामंडळाला आपण भागभांडवल काहीतरी द्यायचो, त्याच्यात काही पैसे द्यायचो आणि त्यातनं ते कर्ज द्यायचे. पण आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या वेळी एक नवीन पद्धती अवलंबली आणि ती अतिशय यशस्वी झाली. आणि त्या पद्धतीत आपण हे म्हटलं, कारण आपला अनुभव असा होता की मग महामंडळ कोणालाही कर्ज द्यायची, ती कधी वसूल व्हायची नाही, त्यातनं कुठला उद्योग उभा राहायचा नाही. आणि म्हणून आपण सांगितलं की कर्ज बँकच देईल, आपण व्याज देऊ, गॅरंटर लागणार नाही, 15 लाखापर्यंत ही तरतूद आपण करू. म्हणजे मग बँक खरोखर तो उद्योग टाकतोय का, त्यांनी प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला आहे का, याची स्क्रुटिनी होते. आणि त्यात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम केलं आणि म्हणून आता ती पद्धती आपण या सगळ्यांना लागू केलेली आहे. आता 29,000 लोकांना आपण त्या ठिकाणी कर्ज दिलं. आपल्याला पैसे लागणार कधी आहेत? वर्षभराने यांचा व्याज परतावा जमा करायचा आहे, त्यावेळी आपल्याला पैसे लागणार आहेत. त्यामुळे व्याज परतावा जेवढ्या लोकांना आपण कर्ज मिळवून देऊ त्या सगळ्यांच्या व्याज परताव्याकरता तेवढी तरतूद आम्ही करू, कारण ते केली नाही तर सरकारवरच अधिकचा भार त्याचा पडेल. त्यामुळे ज्यावेळी हा व्याज परतावा करायचा आहे त्या त्यावेळी ती तरतूद आम्ही करू. त्यामुळे आता समजा 700 कोटी रुपये दिले, ते त्यांच्या खात्यामध्ये पडून राहतात आणि खात्यामध्ये पडून राहिल्यानंतर आपण कर्ज देतो घेतो हे 8%, 9%, 10% आणि ते खात्यामधलं व्याज मिळते 3%.
त्यामुळे आपल्या पैशाचा त्याच्यामध्ये लॉस होतो. आणि म्हणून मी या सभागृहाला आश्वस्त करतो आणि जसं मंत्री महोदयांनी सांगितलं, आता हे जे लक्षित घटक आहेत यांच्यात थोडी जागृती येते. आताही तुम्ही जर बघितलं तर या ज्या काही 18-19 कंपन्या आहेत यातल्या 4-5च लोकांनी जास्त लाभार्थी केले आहेत, बाकी यांचे कोणाचे 5 आहेत, 7 आहेत, 10 आहेत. तर आता तिथे आपल्याला जागृती करावी लागेल, त्या त्या समाजात पोचावं लागेल की तुमच्याकरता योजना सुरू झाली आहे, तुम्ही योजनेचा अवलंब घ्या, त्याकरता त्याची प्रसिद्धी करावी लागेल. त्यामुळे योजना तयार झाल्या आहेत, त्याचा जे माध्यम आहेत, उपकरण आहे ते तयार झालेलं आहे. भविष्यामध्ये मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की जसं आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला कधीही व्याज परताव्यात कमतरता पडू दिली नाही, एकही वर्षी नाही, जेवढे पैसे आहेत तेवढे वेळेवर भरले. तसेच ह्या जेवढ्या OBCच्या उपकंपन्या आहेत, जेवढी महामंडळं आहेत, याकरता ज्या काही व्याज परताव्याच्या योजना आहेत या योजना नीट राबवून जेवढा त्याच्याकरता खर्च येईल तो सगळा व्याजाचा परतावा राज्याच्या आपल्या बजेटमधून आम्ही तो देऊ.
प्रश्न.